तर मुंबईत मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवलाय. शहरात ठिकठिकाणी पाणी साचलंय आणि या पावसात घडली एक थरारक घटना. veera desai रोडवर शाळेच्या बसमध्ये पाच लहान मुलं पाण्यात अडकली होती, पण आंबोली पोलिसांनी जीवाची पर्वा न करता त्यांना सुरक्षित बाहेर काढलंय. veera desai रोडवर पावसाचं पाणी अक्षरशः गुडघ्यापर्यंत साचलं होतं. त्याचवेळी जमुनाबाई नरसी शाळेची बस बंद पडली. बसच्या आत अंदाजे आठ ते नऊ वयोगटातील पाच लहान मुलं अडकली होती. बाहेर पाणी, आत घाबरलेली मुलं, पालक आणि नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकवणारा हा प्रसंग पाहताच लगेच पोलिसांना खबर देण्यात आली. क्षणाचाही विलंब न करता आंबोली पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक कदम, हवालदार पाटील आणि शिपाई अमित जाधव घटनास्थळी दाखल झाले. मुसळधार पाऊस, गुडघ्यापर्यंत पाणी, जीव धोक्यात घालून हे पोलीस सरळ पाण्यात उतरले आणि मुलांपर्यंत पोहोचले. प्रत्येक मुलाला सुरक्षितपणे बाहेर काढत त्यांनी पालकांच्या हाती सुपूर्द केलं. या प्रसंगानं नागरिकांना दिलासा मिळाला, तर पोलिसांच्या शौर्याला सर्वांनी दाद दिली आहे. मुंबईकरांनो, ही घटना म्हणजे पोलिसांची खरी ओळख. जीव धोक्यात घालून नागरिकांचे प्राण वाचवणं. पावसाने शहर थबकलं असलं तरी अशा धाडसी पोलिसांमुळेच मुंबई अजूनही सुरक्षित आहे.